ही एका सत्यकथेवर आधारित हृदयस्पर्शी गोष्ट आहे एका तरुणाची, जो उज्ज्वल भविष्य घेऊन जगायला निघाला होता. पण एका अपघाताने सर्व काही बदलले. बेंगळोरच्या एका हॉस्पिटलमध्ये सुरू झालेली जीवन-मरणाची झुंज, आई-बापाची झगडणारी आशा आणि अखेर मुलाच्या मृत्यूने कोसळलेले स्वप्न. ही गोष्ट आहे एका आईच्या हंबरड्याची, एका वडिलांच्या अश्रूंची. ही कथा फक्त एक गोष्ट नाही, ही एक जाणीव आहे, एक शिकवण आहे की आयुष्य किती नाजूक आहे आणि आपल्या कृतींचा परिणाम किती खोलवर होतो. गाडी चालवताना फक्त वेग लक्षात ठेवू नका, मागे रडणारे आईबापही लक्षात ठेवा. हिरोसारखा सुंदर दिसणारा मुलगा, जो बेंगलोरच्या नामांकित विद्यापीठात एमटेकचे उच्च शिक्षण घेत होता. अजून 4 महिन्यांनी तो मोठ्या नोकरीवर रुजू होणार होता. पुढील वर्षात त्याने परदेशातही नोकरीस जाण्याची तयारी सुरू केली होती. ज्याची आई त्याच्या लग्नाची स्वप्न रंगवत होती. पोरगा हाताखाली आल्याचा बापाला खूप अभिमान वाटत होता. सगळं अतिशय सुखासमाधानात सुरू होते. आणि मग अचानक 22 सप्टेंबरच्या रात्री वडिलांना बेंगलोरवरून त्यांच्या मुलाच्या मित्राचा फोन येतो की तुमच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला आहे, डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे, तुम्ही तातडीने निघा. अंगावर अचानक वीज कोसळावी अशी ही दुर्दैवी बातमी त्या बापाने कशी झेलली असेल. बापाला बेंगलोरला पोचायला दुसऱ्या दिवशीची दुपार होणार होती. एवढ्या लांबच्या प्रवासात त्याची काय मानसिकता असेल. अपघात झाल्यानंतर त्या मुलाच्या मित्रांनी त्याला तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केले. वडील प्रवासात असतानाच मित्रांचा दुसरा फोन येतो की डॉक्टर म्हणाले आहेत मेंदूचे ऑपरेशन करावे लागेल, पण ते करूनही पेशंटचा फक्त 1% चान्स असेल जगण्याचा. काय निर्णय घेतला असेल त्या बापाने. दुसऱ्या क्षणाला हॉस्पिटलच्या अकाउंटवर पैसे जमा केले गेले आणि बेंगलोरमधील नामांकित न्यूरोसर्जनला ब्रेन सर्जरीसाठी परवानगी दिली. वडील दुसऱ्या दिवशी दुपारी पोहोचले. ICUमध्ये मुलगा व्हेंटिलेटरवर होता. पुढील 48 तासात जर बॉडीने काही रिफ्लेक्स दिले तरच पुढील उपचार होणार होते, अन्यथा त्याच रात्री पेशंट गेल्यास जमा होता. मुलाच्या सर्व नातेवाईकांनी देव पाण्यात ठेवले. प्रचंड प्रार्थना सुरू झाली आणि चमत्कार घडावा असे मुलाने थोडे तोंड हलवले. गेलेला जीव परत आला. सर्वांच्या आशा पल्लवित झाली. मुलाने डोळे उघडले. या आनंदाने आईला खास महाराष्ट्रातून बेंगलोरला बोलावून घेतले गेले. पोराचे उघडलेले डोळे पाहून आणि हाक मारल्यावर त्याच्याकडून मिळणारा प्रतिसाद पाहून आईच्या जीवात जीव आला होता. दुसऱ्याच दिवशी डॉक्टरांनी उपचार सुरू केले. दिवसाला लाख सव्वा लाखाचा खर्च होता. वडील डॉक्टरला म्हणाले, कितीही खर्च होऊ द्या, पण माझ्या मुलाला वाचवा. 23 सप्टेंबरपासून प्रकृती वेगाने सुधारण्यास सुरुवात झाली. पुढील आठवड्यात व्हेंटिलेटर काढला. त्यानंतर 5 दिवसांनी ऑक्सिजन काढला.
मुलाने आता स्वतः श्वास घ्यायला सुरुवात केली होती. हात हलवणे, तोंड हलवणे, डोळ्यांच्या पापण्या फडफडणे अशा क्रिया सुरू झाल्याने पेशंट आता धोक्याच्या बाहेर आलाय असे वाटत होते. डॉक्टर म्हणाले, आता 2-3 दिवसात तुमचा पेशंट ICUमधून जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट होईल. पण नियतीच्या मनात काही दुसरंच होतं. अचानक 13 ऑक्टोबर रोजी फुफ्फुसात इन्फेक्शन झाल्याने मुलाला पुन्हा व्हेंटिलेटर लावण्यात आला. गेली 22 दिवस हायर अँटीबायोटिक्सच्या वापरामुळे त्याच्या बॉडीने औषधांना रेसिस्ट करायला सुरुवात केल्याने इन्फेक्शन आटोक्यात आणणे आता शक्य नव्हते. पेशंट सिरियस झाल्याचे डॉक्टरांनी वडिलांना सांगताच ते हतबल होऊन रडायला लागले. गेल्या 20-22 दिवसात हा बाप पोराच्या काळजीने किमान 200 तरी वेळा रडला असेल. मुलगा सिरियस आहे ही गोष्ट आईपासून लपवून ठेवायची असल्याने वडिलांनी आईला 15 ऑक्टोबर रोजीच घरी पाठवले. 16 ऑक्टोबर काळा दिवस उजाडला आणि सकाळी 10:30 वाजता उपचारादरम्यान मुलाची प्राणज्योत मालवली आणि इथूनच सगळ्या अडचणी सुरू झाल्या. काहीही झाले तरी मुलगा गेल्याची बातमी त्याच्या आईपर्यंत पोहोचू द्यायची नव्हती, कारण तिला सावरणे सर्वांसाठीच कठीण जाणार होते. पण हळूहळू ही बातमी वाऱ्यासारखी वडिलांच्या आणि मुलाच्या मित्रपरिवारात पसरू लागली. हॉस्पिटलचे अवाढव्य बिल, पोलीस परवानग्या, पोस्टमॉर्टम ह्या सगळ्या प्रोसेस पूर्ण व्हायला 24 तास गेले. अखेर 17 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता मुलाचे शव घेऊन त्याचे वडील, काही नातेवाईक आणि मुलाच्या मित्रांसह रुग्णवाहिकेतून कर्नाटकातून महाराष्ट्राकडे निघाले. घरी पोचायला त्यांना 14 तास लागणार होते. तोपर्यंत मुलाच्या आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून ठेवले होते. मुलगा गेलाय हा धक्का तिला सहन होणारा नव्हता. अखेर रुग्णवाहिका जवळ आल्यावर रात्री 9:30 वाजता डॉक्टरांच्या उपस्थितीत मुलाच्या आईला तिचं लेकरू गेल्याचे सांगितले. तिच्या हंबरट्याने सगळं हॉस्पिटल हादरलं. एका क्षणात दुःखाचा डोंगर तिच्यावर कोसळला होता. रडता रडता तिची वाचा गेली. ती बेशुद्ध झाली आणि शुद्धीवर आली की पुन्हा ती टाहो फोडायची. तिचं पिल्लू आता तिला कधीच दिसणार नव्हतं. त्याच्यासाठी तिने पाहिलेले स्वप्न आता फक्त दिवास्वप्न बनून राहिलं होतं. 17 ऑक्टोबरच्या मध्यरात्री रुग्णवाहिका मुलाचे शव घेऊन घरी पोचली. वडील कोणत्या तोंडाने मुलाच्या आईला सांगणार होते की तुझं पिल्लू आता जिवंत राहिलं नाही किंवा जिवंत परत आणू शकलो नाही. त्या मुलाच्या आईवडिलांनी मिठी मारून फोडलेला हंबरडा ऐकून प्रत्येकाच्याच हृदयाचा थरकाप उडाला. रात्री 1:30च्या सुमारास त्या मुलावर शोकाकुळ वातावरणात स्मशानभूमीत विधिवत अंत्यसंस्कार झाले. उपस्थित सर्व नातेवाईक आणि मित्रपरिवाराने साश्रू नयनाने त्याला निरोप दिला. तरुण मुलाच्या जळत्या चितेला फेऱ्या मारणाऱ्या त्या बापाच्या हृदयावर किती खोल जखम झाली असेल याची कल्पना करवत नाही.
मित्रांनो, गाडी चालवताना एक्सिलेटरच्या मुठीला पीळ द्यायच्या आधी आतडी पिळवटून रडणारे आईबाप आठवा. आपल्या धडकेमुळे दुसऱ्यांचा आणि दुसऱ्यांच्या धडक्यामुळे आपला जीव जाणार नाही याची सर्वतोपरी काळजी घ्या. जीवन अनमोल आहे, त्याहीपेक्षा आयुष्यात एकदाच मिळणारे आईबाप बहुमूल्य आहेत. आपल्याशिवाय त्यांचे काय होईल याचे भान ठेवा. एवढी वाईट वेळ कुणावरही येऊ नये. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.